नमस्कार, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्रावण स्पेशल गव्हाची खीर. तर मी रात्रभर हे गहू भिजवत ठेवलेले होते आणि हे रोजच्याच वापरातले गहू आहेत आहेत ज्याच्या आपण चपात्या बनवतो ते. हे कुठलेही स्पेशल खिरीचे गहू नाहीत. तर आपण आज श्रावण स्पेशल गव्हाची खीर बघत आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, छानपैकी असे आपले भिजलेले आहेत गहू. तर याला आपल्याला मिक्सरला असं जाडसर ग्राइंडिंग करून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून हे छानपैकी दळून घ्यायचं आहे. तर दळून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी दळून घेतलेला आहे मिक्सर मिक्सरच्या साहाय्याने. तर एक कप गहू घेतलेले होते, या कपाने मी याचं माप घेतलेलं आहे. तर याच कपाने आपल्याला तीन कप पाणी वापरायचं आहे आणि कुकरच्या मीडियम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हा एक कप, हा दुसरा आणि हा तिसरा. तर आपल्याला मीडियम गॅसवर ह्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्यावरला काळा भाग असा काढून टाकलेला आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता ते, आणि मीडियम गॅसवर आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर इथं बदामचे छानपैकी काप करून घेतलेले आहेत आणि तीन विलायची घेतलेली आहे. तर विलायची छानपैकी आपण आता बारीक कुटून घेऊया. तर यामध्ये विलायची घालायची आहे, तर विलायची घालूया आणि छानपैकी याला असं यामध्ये बारीक करून घ्यायची आहे विलायची. तर छानपैकी यामध्ये आपली विलायची पावडर बनून झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही, तीन शिट्ट्यामध्ये आपलं मऊ मऊ लुसलुशीत अशी गहू शिजून झालेले आहेत. तर आपण आता खीर बनवायला सुरुवात करूया. तर इथं कढई घेतलेली आहे मी आणि कढईमध्ये घातलेला आहे साजूक दोन चमचे तूप आणि यावर घालायचं आहे आपल्याला हे शिजलेलं मिश्रण. तर तुपावर हे शिजलेलं मिश्रण घालूया आपण.
त्यावर आपली ही खीर टाकून झालेली आहे आणि यावर घालायचे आहे आपल्याला थोडे ड्रायफ्रूट आणि विलायची पावडर. तर मी हे फ्राय करून न घेता तसेच टाकते, कारण की हे तुपामध्ये किंवा तेलामध्ये फ्राय केल्यास थोडेसे करवट लागतात, त्यामुळे मी वरूनच घालते. आणि आता याला छानपैकी असं फिरवून द्यायचं आहे. आणि ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कितीही टाकू शकता. आता यावर आपल्याला घालायचा आहे गूळ. तर मी एक कप गहू घेतलेले होते, त्यासाठी मी एक एक कप गूळ घालत आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या गोडीनुसार वापरू शकता, तुम्हाला हवा हवा तेवढं गोड तुम्ही ठेवू शकता. तर मी क्वांटिटीनुसार मी एक कप गव्हाला पाऊण कप गूळ घेतलेला आहे. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असल्यास तुम्ही थोडं गूळ गोडी वाढवू शकता. तर या स्टेजवर आपल्याला थोडी गॅसची फ्लेम वाढवायची आहे आणि सारखं असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे गूळ लवकर वितळून जाईल. आणि यामध्ये सिगरेट जिन्नस घालायचा आहे आपल्याला, ते म्हणजे बडीशोप. तर बडीशोप तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घाला किंवा स्किपही करू शकता. मी इथं एक चम्मच घेतलेली आहे, याने अतिशय छान चव येते खिरीला. आणि छानपैकी असं फिरवत फिरवण देऊन शिजून घ्यायचे आहे. तर इथं गूळ छानपैकी असा विरघळलेला आहे आणि आपली खीर सुद्धा तयार झालेली आहे. तर पूर्णपणे आपला गूळ विरघळलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि रेडी आहे आपली गव्हाची खीर. तर सर्व करूया. मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि खीर आपली तयार झालेली आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात.